परत देऊ नको.
उसको भी 4000 करो.
हा की तू तुझ्या बायकोला घेऊन इथे राहू शकतोस, तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन तुझं.
नाही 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 नाही, ॲक्च्युली हे बनतच नाही इथे.
4000 बस.
का? तुला काय करायचं?
तू तुझ्या बायकोला डायरेक्ट तू उलट उत्तर दे.
का तुला काय करायचंय? तू तुझ्या बायकोला इथे घेऊन आलास, मी काही बोलले का?
ये उसका है ना, राइट साइड से ना एक थर्मोकोल पकड़ो.
नाही, मी तर खूप बोलले.
हां, मग मी
हे
ते जरा ऑड वाटतं का?
काय, अरे ऑड नाही, तू कायमचं म्हणालास ना तर इथे तुला माहिती आहे लक्ष्मी आणि निवास येतात तेव्हा तुला माहित नाहीये.
दादा.
हा, तुम्हाला प्रश्न पडलेला. मी त्यांना विचारतो की काय सांगा मग.
हा, मग मी ते मगाचपासून रिकलेक्ट करतोय, काहीतरी झोल आहे, काहीतरी झोल आहे, झोल आहे, झोल आहे, झोल आहे, झोल आहे.
करेक्ट करेक्ट. मी त्याच्या विचारतो की काय सांगा मला ते.
एक एक बटन दोनों का
मी भावनाला लगेच सांगणार तो नंतर जे आपण सीन केले ते ते पुढचं सगळं रेफरन्सच बदलेल.
करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट.
वडापाव वगैरे कुठे खात बसणार तू?
अरे
हां, बरोबर करेक्ट करेक्ट.
तू सरळ घेऊन जाणार ना लक्ष्मी.
तुला काय करायचं? माझा काय प्रॉब्लेम झाला तर? तू भावनाला घेऊन येतो, नवऱ्याला घेऊन इथे आले तर तुला काय प्रॉब्लेम आहे रे?
अगं प्रॉब्लेम म्हणजे तसा काही प्रॉब्लेम नाही, पण मला कारण तर सांग काय आहे.
मला नाही सांगायचं कारण. पुढे काय? हां, मला नाही सांगायचं कारण.
थर्माकोल दे देना.
का? हे माझं घर नाहीये? कारण का सांगू? हे माझं घर नाहीये?
ताई, तुझं घर ते जिथे तू तुझं घर आहे.
पुली राहू दे असं करून निघून जाते, कारण ही एक्झिट आहे ना.
गेली. एकदा परत एकदा रिवाईट करू.
हां,
अशी काय
बरं झालं बाबा तू उघडलीस कडी, नाही तर उद्या सकाळपर्यंत इकडेच अडकलो असतो.
एक मिनिट, एक मिनिट. मला एक सांग, तू इथे कसा आणि बाहेर दरवाजाला कडी काय? आणि तू असं बसून का राहिलास? फोन का नाही केलेस कोणाला? सिद्धू, तुला इथे कोंडून ठेवलंय?
नाही, तुला इथे रिअलाइज होऊ दे ना.
हां
पकड़ो.
त्यांनी रिॲक्शन दिली पण काय सांगू नाही आता, म्हणजे तुला इथे कोंडून ठेवलंय.
सिद्धू, म्हणजे तुला इथे कोंडून ठेवलंय?
हो.
अरे पण का?
सांग.
सांगून झालं, हे झालं, ते झालं.
धन्य आहेस तू बाबा. त्या भावनाशी लग्न करून ना स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलायस हे पण कळत नाहीये तुला.
ऐक ना, ऐक ना, सगळं जाऊ दे, मला ते सांग तू हरीशला घेऊन का आलीस?
का म्हणजे तुला काय प्रॉब्लेम आहे?
का म्हणजे?
तू तुझ्या बायकोला घेऊन इथे राहिलायस ना, मग मी माझ्या नवऱ्याला घेऊन इथे आले तर काय प्रॉब्लेम आहे?
ऐक ना, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण फक्त एवढंच म्हणजे मला कारण तर कळू दे, काय झालं म्हणजे काय परत प्रॉब्लेम वगैरे झालं का तुमच्यात?
कशाला हवंय तुला कारण? हा, मला नाही सांगायचं. आणि काय रे, हे माझं घर नाहीये?
आणि नाही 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 नाही, हे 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 ते माझं घर आता सोडून प्रश्नांची उत्तर द्यायची जे मगाशी बनवलं होतं ते.
हा. मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं का देऊ? म्हणजे तिकडे पण मी प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि इकडे आल्यानंतर पण तुम्ही सगळे माझ्या प्रश्न विचारणार.
मला पीसफुली राहू दे ना जरा.
अरे इथे आली आणि निदान पीसफुली राहू दे ना मला.
नाही नाही, इथे आले निदान नको, मला पीसफुली राहू दे ना
पीसफुलीच विचारतोय तुला.
अरे पीसफुली राहू दे ना मला जरा.
जरा.
अगं पीस
गेली.
का मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देऊ? म्हणजे तिथे पण मी प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि इथे तू इथे पण प्रश्नांची उत्तरं द्यायची. अरे पीसफुली राहू द्या ना मला.
गेली.
मला पीस
मला चिकन पीस हवाय.
नहीं नहीं, बैठे रहना बोल रहा हूँ.
नाही रे, बस आता.
हाँ, ये
अशी बसू.
तुला उठायचं आहे, डबक्यात बसतो.
ऐ ग, डबकच येते
ओके.
हां, आता बाजूला ये जरा, तुला
सर.
भाई, वो स्क्रिप्ट दे सिद्धू.
जाऊन बसायचे तुला. ये. होल्ड. सिंचना दिसली अँड जा.
सिद्धू, अरे तू इथे?
बरं झालं बाबा ताई तू ती कडी
हाँ, बैठने से थर्माकोल पांडे जी.
बैठने से.
सिद्धू, अरे तू इथे?
बरं झालं बाबा तू ती कडी उघडलीस, नाही तर उद्या सकाळपर्यंत इकडेच अडकलो असतो.
थांब थांब थांब. अरे पण तू इथे काय करतोयस? दरवाजाला बाहेरून कडी आहे आणि तू असं बसून काय करत होतास? कोणातरी फोन लावायचा होतास ना? सिद्धू, म्हणजे तुला कोंडून ठेवलं होतं?
सिद्धू म्हणजे तुला कोंडून ठेवलं होतं. थोडा राईट बॅलन्स सिंचना.
थोड़ा बैलेंस पीछे रखिए.
बस.
ओके.
तेरे ओके.
सिद्धू, म्हणजे तुला कोंडून ठेवलं होतं?
हो.
अरे पण का?
सॉरी सॉरी, काय?
सांगतो.
सांगतो.
हां, सॉरी.
अरे पण का? Rolling, action.
अरे पण का?
सांगतो, सगळं सांगतो, थांब.
सांगितलं, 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 सांगितलं. नेक्स्ट इंटरकट आणि तू शॉक. ॲक्शन.
धन्य आहेस तू बाबा. त्या भावनाशी लग्न करून ना स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलायस हे पण कळत नाहीये तुला.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ते सगळं जाऊ दे. मला आधी सांग, तू हरीशला घेऊन इथे का आली आहेस?
का आले म्हणजे? आणि तुला काय प्रॉब्लेम आहे? तू तुझ्या बायकोला घेऊन इथे राहतोयस ना, मग मी माझ्या नवऱ्याला घेऊन इथे आले तर तुला काय प्रॉब्लेम आहे रे?
नाहीये, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तू राहा, बिंदास्त राहा. पण अगं मला आधी सांग, तू कारण तर सांग ना मला, काय आहे? म्हणजे काय तुमच्यात काही प्रॉब्लेम झालाय का परत?
का तुझ्या प्रश्नांची मी उत्तर सगळ्यांच्या प्रश्न
प्रश्नाची नाही, प्रश्नांची. तिकडे मी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर देईन.
मी आधीपासून येऊ का?
रोलिंग.
घे, त्याच्या वाक्यापासून.
हां, रोलिंग, ॲक्शन.
तू ये, काहीच प्रॉब्लेम नाही, तू बिंदास राहा. पण ताई अगं कारण तर सांग मला, काय म्हणजे तुमच्यात परत काही प्रॉब्लेम वगैरे झालाय?
का तुझ्या प्रश्नाची उत्तरं देऊ मी? हा, म्हणजे तिकडे पण मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते, इकडे पण तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. अरे पीसफुली राहू द्या ना मला.
अगं ताई तसं.
सर, तो थर्माकोल वरती गेलेला दिसतोय का?
होल्ड, होल्ड, नाही दिसत. विचार करायला लागलास. अँड कट. ये डे का इधर स्टैंडिंग मार दो.
ट्रॉली ला.
ट्रॉली मत लगा, फिक्स लगा दो.
ओके, ये लाइट इधर लेके आओ.
चलो बेटा.
किसका स्टेप?